हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत झणझणीत असा कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि चिकन सुक्का. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून घेतली आहे आणि आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. इथे पातेलं तापायला ठेवलं आहे आणि इकडे पाणी बॉईल करायला ठेवलं आहे रश्श्यासाठी. आता एक पळी तेल घालणार आहे आणि थोडा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा थोडासा लालसर झाला की आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत आणि आता व्यवस्थितरित्या परतून घेणार आहे. कांदा आणि चिकन व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे आणि आता 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर बघू शकता चांगल्या प्रकारे चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणात आपण पाणी ॲड करायचं आहे. या प्रकारे आता पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बघू शकता आता चांगली उकळी आलेली आहे आणि चिकनसुद्धा आपलं शिजलेलं आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये चिकन शिजून तयार आहे, चांगल्या प्रकारे शिजलं आहे. आता इथे आपण मसाला करणार आहोत. खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, एक वाटी उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, धने घेतलेले आहेत थोडे, शहाजिरे, तीळ घेतलेले आहेत, एक वेलची घेतलेली आहे, 3 लवंगा, 3 मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता कढई घेणार आहोत आणि यामध्ये हे सुके मसाले भाजून घेणार आहोत. तीळ, धने आणि सर्व खडे मसाले. तीळ थोडेसे तडतडले की आपण काढून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यामध्ये मी आलं लसूण पेस्ट बनवलं होतं आपलं मॅरिनेट करण्यासाठी. आता यामध्ये आता खोबरं आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. जास्त काळं नाही करायचं आपल्याला, थोडासा कलर आला की काढून घ्यायचं आहे. या प्रकारे हे सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता कांदा घालणार आहे आणि कांद्याला सुद्धा लालसर कलर येईपर्यंत परतणार आहे. या प्रकारे आता मी हे वाटून घेणार आहे. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. इथे कांदा घेतलेला आहे, आमचा कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता कढई घेतलेली आहे, एक पळी तेल घालणार आहे आणि भरपूर असा कांदा घालणार आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये आमचा kolhapuri masala ॲड करणार आहे. मी 4 चमचे मसाला घालणार आहे. हा आम्ही घरीच बनवतो मसाला, तिखट नसतो हा, फक्त याला कलर खूप छान असतो.
या प्रकारे मी तेलामध्ये सुद्धा थोडासा परतून घेणार आहे आणि यामध्ये आता हा मसाला ॲड करणार आहे. अर्धा मसाला मी सुक्यासाठी वापरणार आहे. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तेलामध्ये तो व्यवस्थितरित्या मिक्स झाला पाहिजे. आता थोडा वेळ मी झाकण ठेवून त्याला शिजवून देणार आहे. आता 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही मसाल्यातलं तेल सगळं वरती आलेलं आहे आणि मसालासुद्धा आपला शिजलेला आहे. आता हा मी मसाला त्या पाण्यामध्ये ॲड करणार आहे, चिकनच्या पाण्यामध्ये, म्हणजे आपलं रस्सा तयार होणार आहे. अशा प्रकारे मी चिकनच्या पाण्यामध्ये मसाला ॲड करणार आहे. इकडे आपला तांबडा रस्सा आता तयार होणार आहे. कढईमध्ये मी थोडं गरम पाणी घेणार आहे आणि ते सुद्धा आता त्या रश्श्यामध्ये ॲड करणार आहे. कलर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असा कलर आलेला आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा छान झाली आहे. आता आपण चिकन सुक्का बनवायला घेऊया. हे मी छोटा गॅसवर ट्रान्सफर करते. एक पळी तेल, भरपूर असा बारीक चिरलेला कांदा, तुम्ही उभा कांदासुद्धा कापून घालू शकता यामध्ये. व्यवस्थितरित्या परतून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मी आमचा कोल्हापुरी मसाला ॲड करणार आहे 3 चमचे. रश्श्यासाठी मी 4 चमचे वापरला होता, इथे मी 3 चमचे वापरलेला आहे. आणि राहिलेला आपला जो मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक केला होता तो आता यामध्ये ॲड केला आहे. खूप मस्त असं आपलं हे चिकन सुक्का आता तयार होणार आहे. थोडंसं मीठ घालणार आहे मसाला चव येण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर ॲड करणार आहे आणि व्यवस्थितरित्या परतून घेणार आहे. थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे मसाला शिजण्यासाठी. आता थोडा वेळ झाकण ठेवून आपण शिजवून देणार आहोत. 5 मिनिटांनंतर बघू शकता मसाला व्यवस्थितरित्या शिजलेला आहे. आता यामध्ये आपण चिकन ॲड करणार आहोत. रश्श्यामध्ये जे आपले चिकन आहे ते आता या मसाल्यामध्ये ॲड करणार आहोत या प्रकारे आणि व्यवस्थितरित्या हे आता मिक्स करून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण चिकन आपलं अगोदरच शिजलेलं आहे. कलर बघू शकता तुम्ही, खूपच चमचमीत असे टेम्पटिंग असं हे दिसत आहे.
खूप छान होतं हे, नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आता कोथिंबीर ॲड करत आहे. रस्सासुद्धा आपला तयार आहे. कलर बघू शकता. अशा प्रकारे आपलं सुक्कं आणि रस्सा खाण्यासाठी तयार आहे.